मंडळी नमस्कार, मी MilindBhagwat. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानं हे अधिवेशन गाजतंय असं वाटत असतानाच अचानक आणखीन एक महत्त्वाची बातमी आली. खरं तर एक नाही, एका पाठोपाठ एक दोन तीन बातम्या येऊ लागल्या आणि राज्यातलं गेल्या अनेक वर्षातलं, खरं तर महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासूनचं सगळ्यात मजबूत असलेलं हे सरकार काहीसं अडचणीत आहे. विरोधकांच्या प्रश्नांना आणि विरोधकांच्या विविध प्रकारच्या व्यूहरचनेला या सरकारला आता तोंड द्यावं लागणार आहे. सगळ्यात पहिली अडचण होती ती धनंजय मुंडे यांच्यावर होत असलेल्या आरोपांची आणि त्यांनी राजीनामा द्यावा या मागणीच्या संदर्भात त्याला कसं उत्तर द्यायचं याची. पण धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि तूर्तास तरी हे प्रकरण थोडंसं शांत होईल का असं वाटत असतानाच आणखीन काही प्रश्न सरकारच्या समोर उभे ठाकले आहेत. त्यातला एक विषय नवा नाही, पण पुढच्या काही दिवसात त्याचा निर्णय होणार आहे, तो मंत्री ManikraoKokate यांच्यावर न्यायालयानं ठेवलेल्या ठपक्याचा. यात जर का न्यायालयानं ManikraoKokate यांना शिक्षा सुनावली तर राज्याचे कृषी मंत्री असलेल्या ManikraoKokate यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागू शकतो. आणि राज्याचे मुख्यमंत्री DevendraFadnvis यांनी या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला पत्रकारांशी बोलताना असं स्पष्टपणे म्हटलंय, आपली कठोर भूमिका स्पष्टपणे मांडली आहे की पुढे पुढे पहा, पुढच्या काही काळात जर का स्पष्ट आदेश झाले तर वेळ पडल्यावर मंत्र्यांचे राजीनामे सुद्धा घेतले जातील, असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी म्हटल्यामुळे धनंजय मुंडे यांच्या पाठोपाठ नेमका कुणाचा नंबर लागतो याची चर्चा आहे. बरं, ManikraoKokate यांच्याबद्दलचे आदेश पुढच्या काही दिवसात येतील, पण त्यातच राज्यातले आणखीन एक मंत्री वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. खरं तर हे प्रकरण आत्ताचं नाहीये, हे प्रकरण आहे जुनं. भाजपचे मंत्री असलेले सांगली जिल्ह्यातले आमदार गोरे हे सध्या काहीसे अडचणीत सापडले आहेत. गोरे यांच्यावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी खरं तर नाव न घेता काही गंभीर आरोप केले होते. हे प्रकरण जुनं आहे, हे सगळं प्रकरण न्यायालयात गेलं होतं आणि न्यायालयाने आपल्याला निर्दोष मुक्त केलं असं जयकुमार गोरे यांनी हे प्रकरण पुन्हा एकदा त्याची वाच्यता सुरू झाल्यानंतर स्पष्ट केलंय. पण झालं असं की विजय वडेट्टीवार यांनी ऐन अधिवेशनात धनंजय मुंडे यांचा विषय ताजा असतानाच पुन्हा एकदा या प्रकरणाचा उल्लेख केला.
एकदा काँग्रेसनं या प्रकरणाला हात घातला म्हटल्यानंतर Shivsena उबाठा कशी मागे राहणार? Shivsena उबाठाचे ज्यांना अनेक जण विश्वप्रवक्ते म्हणतात त्या खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना तर जयकुमार गोरे यांचं नावही घेऊन टाकलं. एवढंच नाही तर त्यांनी असा दावा केला की संबंधित महिला पुढच्या काही दिवसात विधान भवनात किंवा मुंबईत उपोषणाचं आंदोलन करणार आहे. अर्थात हे होतं का नाही हे पुढच्या चार पाच दिवसात कळेलच. पण विजय वडेट्टीवार यांच्या पाठोपाठ संजय राऊत यांनी तर थेट नाव घेतल्यामुळे जयकुमार गोरे हे सुद्धा पुढे आले. जयकुमार गोरे यांनी माध्यमांशी बोलताना हे स्पष्ट केलं की हे प्रकरण जुनं आहे, या प्रकरणाची कोर्टात सुनावणी झाली आणि या प्रकरणातून कोर्टानं मला निर्दोष मुक्त केलं आणि त्यामुळे ज्यांनी माझं नाव घेतलं त्यांच्या विरोधात, अर्थात संजय राऊत यांनी त्यांचं नाव घेतलंय, त्यामुळे संजय राऊत यांच्या विरोधात जयकुमार गोरे हे पुढच्या काही दिवसात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहेत. पण मंत्री असलेल्या गोरे यांनी असंही म्हटलंय की वेळ पडली तर मी चौकशीला तयार आहे. त्यामुळे हे तिसरे मंत्री झाले की ज्यांच्यासमोर अधिवेशनात काही ना काहीतरी अडचणी उभ्या आहेत. बरं, ही नावांची यादी इथेच थांबत नाही, त्यात आणखीन एका नावाची आणि मंत्र्यांची भर पडली आहे. कोल्हापूरमधले राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात अजितदादांचे कट्टर समर्थक असलेले Hussanmushrif Hussanmushrif यांनी अधिवेशनात वाशिमचं जे पालकमंत्रीपद त्यांच्याकडे होतं त्याचा राजीनामा दिला. अर्थात त्यांच्याकडचं मंत्रीपद कायम आहे. Hussanmushrif यांचं असं म्हणणं होतं की कोल्हापूर आणि वाशिम याच्यात साधारण सहाशे किलोमीटरचं अंतर आहे, त्यामुळे मंत्रालयात पुरेसा वेळ देणं, आपल्या जिल्ह्यात आपल्या मतदारसंघात जाणं आणि वाशिमला जाणं हे मला शक्य नाही, यात अडचणी येतात आणि त्यामुळे मी माझ्या मंत्रिपदाला न्याय देऊ शकत नाही आणि म्हणून मी वाशिमच्या पालकमंत्रीपदाचा राजीनामा देतोय. पण खरं तर मंडळी, राज्यात अजूनही काही पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या राहिल्यात. काही ठिकाणी दोन दोन किंवा अडीच अडीच वर्षांचं पालकमंत्रीपद असणार का, उदाहरणार्थ रायगडमध्ये, अशी सुद्धा चर्चा असताना Hussanmushrif यांनी वाशिमच्या पालकमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानं आता इथे नव्यानं पालकमंत्री राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शोधावा लागेल. अर्थात चर्चा अशीही आहे की Hussanmushrif यांचा वाशिमच्या पालकमंत्रीपदाचा राजीनामा देताना कारण जरी अंतराचं असलं तरी त्यामागे वेगळी चर्चा आहे. त्यांच्या नाराजीची, त्यांना मिळालेल्या मंत्रिपदाबद्दलच्या नाराजीची किंवा त्यांच्यावरच्या ईडीच्या संदर्भातल्या कारवाईतनं त्यांना अपेक्षित असलेली पूर्णपणे मोकळीक ही मिळालेली नाही आणि ते सुद्धा Hussanmushrif यांच्या नाराजीचं कारण असू शकतं अशी चर्चा लोकांमध्ये सुरू झाली आहे.
तेव्हा मंडळी, या सरकारपुढे अनेक आव्हानं आहेत, ती सुद्धा अधिवेशनात अर्थसंकल्प मांडण्यापूर्वीच. राज्यपालांच्या अभिभाषणावरचा अभि तेव्हा मंडळी, या सरकारपुढे अर्थसंकल्पीय अधिवेशनात अनेक आव्हानं उभी आहेत. राज्यपालांच्या अभिभाषणावरचा आभार प्रदर्शक ठराव तर अद्याप चर्चेला यायचा आहे, पण त्यापूर्वीच सरकारला माध्यमांच्या समोर येत आणि सभागृहात वेगवेगळ्या प्रकारानं आपला बचाव करण्याची वेळ आली आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातलं सगळ्यात मजबूत असलेलं हे सरकार, तेही दोन पक्षांच्या बरोबर, म्हणजे भाजप सत्तेतला मुख्य पक्ष आणि त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि शिंदेंची Shivsena, असं असतानाही आपल्या अडचणीत आलेल्या मंत्र्यांना सांभाळणं, त्यांच्यावर विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर कारवाई करणं आणि यासोबतच सरकारची स्वच्छ, भ्रष्टाचारमुक्त, कार्यक्षम अशा प्रकारची प्रतिमा सांभाळणं अशी दुहेरी कसोटी DevendraFadnvis यांच्या नेतृत्वाखालच्या या महायुतीच्या सरकारला करायची आहे. पुढच्या काही दिवसात बजेट मांडलं जाईल, पाहूया यामध्ये आणखीन काय काय गोष्टी समोर येत आहेत ते. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आणखीन कोणकोणते मंत्री अडचणीत येतील असं तुम्हाला वाटतंय, किंवा जे मंत्री आता अडचणीत येऊ घातलेत त्यांच्या अडचणीत येण्याची तुमच्या दृष्टीने आणखीन कारणं काय ते मला जरूर कळवा. कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया निश्चित द्या. तसंच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, यूट्यूबला सबस्क्राईब करताना तिथे एक बेल आयकॉन आहे, म्हणजे घंटा, तर त्यावर जर का क्लिक केलं तर माझा व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला लगेचच त्याचं नोटिफिकेशन येईल. तेव्हा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.